नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती. सकाळचे आता वाजले, सकाळ ऑलमोस्ट दुपारच झालेले, दीड वाजले. आपण देवरुखवरून निघालेलो आहे. साखरप्याला रात्री होतो आपण. साखरप्यावरून सकाळी दहा वाजता वगैरे निघालो असेल. तर तेव्हा ब्लॉग स्टार्ट करायला टाईम नाही भेटला, कारण की चार्जिंग नव्हती फोनमध्ये. तर थोडं गाडीमध्ये चार्जिंगला फोन लावला आणि आता ब्लॉग स्टार्ट करतोय. आता आपण चांगले परत एकदा शृंगारपूरला. ताई आणि जिजू आलेले आहेत, तर आणि आई आहे. तर जिजू आणि ताई मागे बसलेली आहे आणि आई पण आहे. आता आपण देवरुख रोडला आहे इथे आणि इथून जाणार पहिले संगमेश्वरला. थोडंफार शॉपिंग वगैरे करायची पप्पांसाठी आणि झाडं वगैरे पण घ्यायची आहेत. काल तुम्हाला दाखवलं असेल मी की आपल्याला झाडं वगैरे घ्यायची आहेत. तर बघू, पाऊस तर खूप आहे गावाला, तर थोडाफार पाऊस कमी असेल तर थांबू नक्कीच, नाहीतर डायरेक्ट संगमेश्वर. कसं काय तुम्हाला नक्कीच दाखवेन मी. आणि तुम्हाला कालचा ब्लॉग आणि एवढे सगळे ब्लॉग, गणपतीचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करा तुम्ही. चला मग आता आपण जाऊया, कारण की खड्ड्यांची हालत पण, रस्त्यांची हालत पण खूप घाण आहे. रस्त्यात खड्डे आहेत का काय काय समजत नाही. पहिल्यांदा देवरुखला येताना मला एवढे खड्डे दिसते. काय जिजू, हा पहिल्यांदा एवढे खड्डे. पहिला तर रस्ता खूप चांगला होता, आता खूप म्हणजे खूपच डेंजर आहे. तुम्ही जर पुढे पुढे तुम्ही बघालच, त्याच्यापेक्षा डेंजर डेंजर हालत आहे. तर जाऊया पटापट आपण आता. पहिला कुठे आहे झाडं, कुठे घ्यायची आपल्याला? कुसुंबात. कुसुंबामध्ये आपण झाडं वगैरे घेण्यासाठी थांबणार आहे. तिथून संगमेश्वर, संगमेश्वरवरून आपण शृंगारपूरला जाणार आहे. चला मग भेटूया थोड्या वेळातच. गणपती बाप्पा.
मोरया.
नर्सरीत आपण आलेलो आहे झाडं वगैरे बघायला. आता हे छोटी छोटी आंब्याची झाडं वाटतं, आंब्याची झाडं आहेत ना छोटी आंब्याची.
हो, हे आंबे
आणि ते कुठले आहेत पुढचे? ते फणसाचे वाटतात मला.
ती फणसाचे झाड आहेत.
हा, हे फणसाची सगळे झाडं आहेत.
हा, फणसाचे आहेत.
रोपं खूप छोटी छोटी. आता पावसाचा सुरुवात झाली तर बघूया आता काय बोलतायत, कसं काय घ्यायचे. तर पप्पा तर बोलले तर घेऊन तरी या. हे पण आंब्याची झाड आहेत सगळी. हे पण आंब्याची आहेत ना, हे पण सगळे आंब्याची झाड आहेत.
हम्म.
हे कलर, हे काय केलेलं आहे असं?
नवीन रोपटे. आता कलम तयार केला आहे.
हा कलम तयार केलेला आहे पूर्ण. आणि हे कुठलं झाड आहे
कुठलं पेरूच आहे का?
काय माहिती, कसलं तरी आहे झाड हे वगैरे सगळं. तर फणसाची झाडं पण घ्यायची आपल्याला दोन तीन. मागच्या टायमाला आपण आलेलो तेव्हा इथूनच झाडं घेतलेली आणि चांगली राहिलेली, त्यामुळे आपण पण आता ह्यावेळी पण आताच आलेलो आहे. झाडं लावायला तर खूप लेट झालेलं आहे. मला माहिती आहे खूप कमेंट्स वगैरे पण येतील की सीझन आत्ता नाही आहे झाडं लावायचं, पण काय बघूया, लावून बघूया. आणि आले तर चांगलीच आहेत, नाही तर नेक्स्ट टाइम जूनमध्ये नक्की येऊ आपण झाडं लावण्यासाठी स्पेशली. कारण की जूनमध्ये कसं झाडं लावतो आपण, मग पावसाळा सुरुवात होते, मग झाडांना प्रॉपरली सगळं पाणी वगैरे भेटतं, त्यामुळे आपण जूनमध्ये लावतो. आता ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट पाऊस तर झालेलाच आहे, तर उरल्या पन्नास टक्केच पाऊस फक्त. तर बघू, राहिलं तर चांगलंच आहे. गाडी इथे लावली इकडे, आई आणि ते ताई तिकडे गेलेले आहेत आणि जिजू आणि मी इकडे थांबलेलो आहे. आपण पण आता घरी जाऊ थोडा वेळ तिकडे त्यांच्या बोलू वगैरे, मग झाडं वगैरे घेऊया डायरेक्ट संगमेश्वर. तर पहिला तर आपण जाऊया पहिला संगमेश्वरला. संगमेश्वरला थोडंफार शॉपिंग करायची आईला पप्पांसाठी स्पेशली.
असं आहे.
आणि पाऊस तर थांबतच नाहीये, पाऊस तर खूप तुफान. जसं आम्ही साखरप्यावरून निघालो तसं पाऊस कंटिन्यू चालतोय आपल्यासोबत. तर तेच की आता डायरेक्ट संगमेश्वरलाच भेटूया. झाडं घेतली आपण, तिकीट ठेवलेले आहेत. आणि की इकडचे टर्न्स वगैरे आहेत ना, खूप खूप डेंजर डेंजर टर्न आहेत. चला डायरेक्ट आपण देव संगमेश्वरला गेलो की भेटू. हे Sangameshwar S T S T depot, या साईडला मार्केट. आणि आम्ही इकडे पूर्ण बघा पिशवी दिसते तुम्हाला इथे, पिशवीमध्ये सगळे भाज्या वगैरे घेतलेल्या आहेत. जुईंच्या गाडीत पण भाज्या वगैरे आहेत. तुम्हाला एक जादू दाखवतो, जादू
किती ना डायरेक्ट.
जादू दाखवतो तुम्हाला एक मी जादू. सगळी झाडात झाडं, डिक्के अख्ख्या झाडांनी भरलेले. आजीने आपल्याला झाडं दिलेली आहेत लावायला. तर तेच शॉपिंग सगळी झाली आहे बघा, पिशवीतनं पूर्ण बाहेर येते. चला आता शृंगारपूर जाम थकलोय, चला आपण संगमेश्वरवरून निघालेलो आहे. म्हणजे आपला हा गावचा रस्ता, म्हणजे एक गाडी आली की दुसरी गाडी जाऊ शकत नाही. थोडे थोडे असे रस्ते आहेत की समोरून गाडी आली की आपल्या कंपनीत थांबायचंच आहे तिकडे. आणि आपल्या गावाकडची नदी, प्रॉपर चारी साईडला जंगल जंगल आणि मध्ये अजून गेला रस्ता. चला मग आता जाऊया पटापट पटापट घरी. मित्रांनो आपण जस्ट घराच्या इथे पोहोचलेलो आता आणि गाडी वगैरे इथे लावलेली आहे, सगळं सामान वगैरे बाहेर काढलेलं आहे. आणि दादा वगैरे घरी आले होता मगाशीच, तर खूप भिजलेले. आता चाललो पहिला घरी, फ्रेश होतो, मग तुम्हाला भेटतो नाश्ता करताना डायरेक्ट. चला.
सर्वांचे स्वागत आपल्या लाडक्या चॅनलवरती. आज आपण स्पेशली आपले कदम कट्टे म्हणजे आपले भाऊ बंधू ते घरी आले आपले आलेले आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या घरी गणपती बाप्पा. आज चौथा दिवस आहे आणि आपले सगळे भाऊ वगैरे आलेले आहेत. आपले स्पेशली बाला डान्स, कोकणातलं फेमस बाला डान्स तुम्हाला दा- पुढे सादर करता येतील आणि सगळे दादा वगैरे आहेत. तुम्हाला आता थोड्या वेळातच सगळे मस्तपैकी डान्स वगैरे बघायला भेटतील आणि मस्तपैकी तुम्ही बघा पण. चला मग आता स्टार्ट करूया. गणपती बाप्पा मोरया.
सव्वीस जानेवारीची रात्र होती काली. सव फारतं नाही, सावकाश घ्या, फोडायचं नाही. सव्वीस जानेवारीची रात्र होती काली. सव्वीस जानेवारीची रात्र होती काली. दहा सैतानांची टोली मुंबईत आली. मुंबईत गोलीबार, किती जण झाले ठार. मुंबईत गोलीबार, किती जण झाले ठार. दहा सैतानांची टोली मुंबई. सव्वीस जानेवारी. देशासाठी परवान केली यांच्या गुणाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. जिने
झाले मस्तपैकी नाच वगैरे सगळं कंप्लीट झालेला आहे. आता रात्रीचे वाजले अकरा वाजून दहा मिनिटं आणि तर चहा पाणी आणि सगळे मस्तपैकी जातील आता. आणि बाहेर तुम्ही बघू शकता पूर्ण अंधार अंधार झालेला आहे पुरा बाहेर. तर आता मस्तपैकी चहा वगैरे पिऊया आपण, आपण पण चहा वगैरे पिऊ. आणि तुम्हाला नक्कीच अं, सांगा की तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, ला- आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. बोला गणपती बाप्पा.